Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
राज्यात दिवाळीनंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होतील. अशात वोटिंग ईव्हीएम मशीनबाबत संभ्रमावस्था असल्यावरही राज्य निवडणूक आयोगाने ईव्हीएमचा वापर केला जाईल, परंतु व्हीव्हीपॅटचा वापर केला जाणार नसल्याचं स्पष्ट केले. त्यामुळे आगामी निवडणुकीत संभ्रमावस्था व शंकेला वाव मिळत असून हा तुघलकी व मनमानी पद्धतीचा निर्णय असल्याची प्रतिक्रिया उबाठा गटाच्या राज्य प्रवक्त्या जयश्री शेळके यांनी व्यक्त केल्या. गेल्या काही वर्षांपासून रखडलेल्या राज्यातील जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगरपालिका आणि महानगरपालिका या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दिवाळीनंतर होणार असल्याची माहिती समोर आली आहे. ऑक्टोबर महिना अखेरीस या निवडणुकांसाठीची प्रक्रिया सुरू होईल. या निवडणुकांमध्ये ईव्हीएमचा वापर करण्यात येणार आहे. मात्र लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांप्रमाणे या निवडणुकीत व्हीव्हीपॅटचा वापर केला जाणार नाही, अशी माहिती निवडणूक आयोगाने दिली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त दिनेश वाघमारे यांनी आज नाशिकसह उत्तर महाराष्ट्रातील प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. या बैठकीनंतर निवडणूक आयुक्तांनी पत्रकार परिषद घेत निवडणूक पूर्व तयारीची माहिती दिली. त्यावेळी राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त दिनेश वाघमारे यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये केवळ ईव्हीएमचा वापर केला जाईल, व्हीव्हीपॅटचा वापर केला जाणार नाही असे स्पष्ट केले. दरम्यान हा निर्णय तुघलकी असून शंका निर्माण करणारा असल्याचे मत जयश्री शेळके यांनी व्यक्त केले आहे.
महाराष्ट्र राज्याच्या निवडणूक आयोगाच्या आयुक्तांनी पत्रकार परिषद घेत एक अजब निर्णय जाहीर केलाय, तो म्हणजे येणाऱ्या महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये व्हीव्हीपॅट मशीन वापरलं जाणार नाही. व्हीव्हीपॅट मशीन हे अत्यंत महत्वाचं आहे आणि एका बाजूला देशामध्ये ईव्हीएम मशीनच्या संदर्भामध्ये मोठ्या प्रमाणात लोकांच्या मनात संभ्रम आहे, शंका आहे. असं असताना व्हीव्हीपॅट मशीन हे त्याचसाठी बसवण्यात आलं होतं की लोकांच्या मनामध्ये, मतदारांच्या मनामध्ये जी शंका आहे की मी दिलेलं मत हे योग्य उमेदवाराला जातंय का, ती शंका दूर व्हावी आणि मतदाराला हे कळावं की त्याने दिलेलं मत हे कोणाला गेलंय. त्याला कळण्यासाठी व्हीव्हीपॅट मशीनची योजना होती. व्हीव्हीपॅट मशीन हे ईव्हीएम मशीनला प्रिंटर पोर्टद्वारे जोडलं जातं आणि ज्यावेळी मतदार हा मतदान करतो त्यावेळी काही सेकंदांसाठी व्हीव्हीपॅट मशीनवर एक स्लिप येते ज्यावर उमेदवाराचं नाव आणि चिन्ह हे लिहिलेलं असतं. ही स्लिप काही सेकंदासाठी जरी येत असली तरीही त्यामुळे मतदाराला ही खात्री पटते की त्याने दिलेलं मत हे योग्य उमेदवाराला गेलेलं आहे.
आता असं असताना राज्यात आणि देशात ईव्हीएम मशीनच्या बाबतीत इतकी संभ्रमावस्था असताना आज राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त जर असं सांगतायत की व्हीव्हीपॅट मशीनचा वापर हा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये केला जाणार नाही, याचा अर्थ मोठ्या प्रमाणात व्हीव्हीपॅट आणि ईव्हीएमच्या संदर्भामध्ये जे काही शंका आहेत त्या शंका ह्या खऱ्या आहेत असं म्हणायला वाव आहे. मुळात असं सांगितलं जातंय की मनुष्यबळाची कमी आहे आणि त्यामुळे टप्प्याटप्प्याने निवडणुका घेतल्या जाणार आहेत. राज्यात यापूर्वीही अनेक वेळा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्यात आणि दरवेळी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील किंवा विधानसभा लोकसभेच्या निवडणुका असतील, राज्य निवडणूक आयोग हे राज्याचं जे काही मनुष्यबळ आहे, आरोग्य विभागाचं असेल, शिक्षण विभागाचं असेल, इतर विभागांचं असेल, या मनुष्यबळांचा वापर करूनच निवडणुकांच्या प्रक्रियेला सामोरं गेलंय. त्यामुळे ही काही नवीन बाब नाहीये. दुसरी महत्वाची गोष्ट की राज्य निवडणूक आयोगाला जर असा निर्णय घ्यायचाच होता तर किमान राज्यातील जे सगळे पक्ष आहेत त्या पक्षांच्या प्रतिनिधींना बोलावून त्यांचं मत विचारात घ्यायला हवं होतं, परंतु दुर्दैवाने अशी कुठलीही प्रक्रिया ही पार पाडण्यात आलेली नाही आणि अत्यंत मनमानी पद्धतीने राज्य निवडणूक आयोगाने व्हीव्हीपॅट मशीन न ठेवण्याचा हा निर्णय राज्यावर लादलेला आहे, जो तुघलकी निर्णय आहे. राज्य निवडणूक आयोग ही एक स्वायत्त संस्था आहे. मुळात निवडणूक आयोग हीच एक स्वायत्त संस्था आहे आणि असं असताना आज जो काही निर्णय या राज्य निवडणूक आयोगाकडून किंवा ज्या काही माहिती राज्य निवडणूक आयोगाकडून पत्रकार परिषदेमध्ये दिली गेली ती सगळी ऐकल्यानंतर राज्य निवडणूक आयोगाची स्वायत्तता हरवली गेली आहे का असा प्रश्न सगळ्यांना पडला.